श्रीकृष्ण म्हणतात मनुष्यजन्म मिळवण्यासाठी कोणते कर्म करावे लागते आधीचा जन्म आणि नंतरचा जन्म याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता तर सगळ्यांना असते प्रत्येक माणसाला हे जाणून घ्यायचे असते तो पहिल्या जन्मामध्ये काय होता आणि येणारा जन्म कोणत्या योनीमध्ये होईल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की गरुड पुराणानुसार ते कोणते कर्म आहेत जे केल्यामुळे आपल्याला माणसाचा जन्म मिळतो त्याबरोबरच आपण हे सुद्धा समजून घेऊ की ते कोणते पाप आहे जे केल्यामुळे एका माणसाचा जन्म गाढव आणि भेडिया लांडग्यासारख्या योनीमध्ये होतो हे ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा महापुराण गरुड पुराणाविषयी बोलले तर माणसाच्या प्रत्येक कर्माचा लेखाजोखा दिलेला आहे जे ना त्याच्या फक्त पाप पुण्याचा हिशोब करतात तर मेल्यानंतर मिळणारी शिक्षा आणि पुढच्या जन्माच्या योनीविषयीसुद्धा सांगतात गरुड पुराणामध्ये लिहिलेले आहे कर्म चांगले असो किंवा वाईट सगळ्यांचे फळ जगामध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक जीवाला मिळणे निश्चित आहे माणसाचा अधिकार फक्त कर्म करणे हा आहे फळ देणे परमात्म्याचा अधिकार आहे हेच नाही तर गरुड पुराणानुसार माणूस पुढच्या जन्मात कोणत्या योनीमध्ये जन्म येईल हे सुद्धा त्याच्या मृत्यूपूर्वीच निश्चित होते आणि हे ठरते माणसाने केलेल्या कर्मानुसार तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया कोणते कर्म केल्यामुळे कोणत्या योनीमध्ये जन्म मिळतो असं अजिबात नाही की जन्मामध्ये मनुष्य योनी जन्मा मिळाल्यामुळे पुढच्या जन्मी सुद्धा माणूसच होईल गरुड पुराणानुसार जे चांगले कर्म करतात फक्त त्यांनाच माणसाचे आयुष्य मिळते हेच नाही तर असे असे जीवसुद्धा आहेत जे त्यांच्या कर्मामुळे चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये फटकत राहतात आणि मग शेवटी त्यांचा जन्म मानव शरीराबरोबर होतो गरुड पुराणामध्ये लिहिलेल्या कथेनुसार महर्षी वेदव्यास ऋषींना काही ऋषींनी विचारले कोणते कर्म केल्यामुळे मनुष्य योनीमध्ये जन्म मिळतो तेव्हा त्यांनी ऋषींना सांगितले जी व्यक्ती स्त्रियांना सन्मान देत नाही आणि नेहमी स्त्रीचा अपमान करते त्याला भयानक यातना भोगाव्या लागतात त्यानंतर असे वागणाऱ्या मनुष्याला एक एक करून खूप योनीमध्ये भटकावे लागते महर्षी वेदव्यास यांनी सांगितले की माणसाने प्रत्येक स्त्रीचा आदर केला पाहिजे मग ती कोणीही असो स्त्रीचा अपमान करणाऱ्यांना सगळ्यात आधी लांडग्याचा जन्म घ्यावा लागतो त्यानंतर ते कुत्र बनतात मग जंबू गिधाड साप कावळा आणि मग बगळा बनतात या सगळ्या योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर त्याला मनुष्य जन्म मिळतो महर्षी म्हणतात की मोठा भाऊ नेहमी पित्या समान असतो त्यामुळे तो नेहमीच आदरणीय असतो त्यामुळे कधीही त्याचा अपमान करू नये नाहीतर क्रोच नावाच्या पक्षाचा, पक्षाचा जन्म घ्यावा लागतो क्रोच पक्षाचा जन्मकाळ दहा वर्षांचा असतो जर या दरम्यान त्याच्यावर ईश्वराची कृपा झाली तर तो पुढच्या जन्मी परत मनुष्य योनीमध्ये जन्म घेतो नाहीतर त्याला दुसऱ्या योनीमध्ये सुद्धा भटकत राहावं लागतं वेदव्यास ऋषींना पुढे सांगतात चोरी करणे नेहमी चुकीचं आहे मग ती सोन्याची असो किंवा कोणत्याही वस्तूची चोरी करणे नेहमीच पाप असते आणि चोरी करणाऱ्या माणसाला त्याचे परिणामसुद्धा पुढच्या जन्मामध्ये भोगावे लागतात महर्षी वेदव्यास सांगतात की जर कोणत्या व्यक्तीने कपड्यांची चोरी केली तर तो पुढच्या जन्मी पोपट बनतो आणि जर एखाद्या व्यक्तीने सुगंधी पदार्थांची चोरी केली तर तो पुढच्या जन्मी तीळ नावाच्या प्राणीच्या रूपामध्ये जन्म घेतो चोरी करणे योग्य मानत नाही आणि असं करणाऱ्याला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात महर्षी वेदव्यास पुढे सांगतात की एखादी व्यक्ती कोणाचा करत असेल किंवा दुसरा अपराध करत असेल तर त्याचा पुढचा जन्म गाढवाचा होतो हे सांगत असताना एक ऋषी महर्षी व्यासांना एक प्रश्न विचारतात मनुष्य योनीमध्ये जन्म घेण्यासाठी कोणते कर्म करावे लागते त्यावर वेदव्यास ऋषी म्हणतात गरुड पुराणानुसार तसे तर चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर कोणाला मनुष्य योनीमध्ये जन्म मिळतो पण जर कोणता माणूस चांगले कर्म करत असेल तर पुढचा जन्मसुद्धा त्याला मनुष्य योनीमध्ये मिळतो जो व्यक्ती नेहमी दुसऱ्यांची मदत करतो पशु पक्षी आणि इतर प्राण्यांवर दया करतो गरजवंतांची मदत करतो आणि स्वार्थाशिवाय त्याच्याजवळील पैसा धार्मिक कामांमध्ये वापरतो अशा माणसाचा जन्मसुद्धा पुढच्या जन्मी योनीमध्येच होणे निश्चित आहे याशिवाय गरुड पुराणामध्ये असेही सांगितले आहे की माणसाच्या शेवटच्या क्षणी त्याचं मन त्या ठिकाणी गुंतलेलं असतं त्याचा पुढचा जन्मसुद्धा त्या गोष्टींवर आधारित असतो जर कोणती व्यक्ती शेवटच्या क्षणी कोणत्याही स्त्रीची आठवण काढून प्राणांचा त्याग करते तर पुढच्या जन्मी त्याचा स्त्री बनणं निश्चित आहे शेवटच्या क्षणी देवाचे नाव घेतले तर तो मुक्तीचा मार्ग पुढे जातो म्हणजेच मृत्यूच्या शेवटच्या क्षणी केलेले विचार त्याचा पुढचा जन्म ठरवतात त्यामुळे शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की मरताना नेहमी रामनामाचा जप केला पाहिजे तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा